प्रवचनात पण भाग झाला, कोण कोण असते ते बघा की सुंदर असा भाग झाला बघा. दळवी महाराजांनी घेतला आहे का? दळवी महाराज आले आले ना. बर बघा की कल्प कसा भाग आला बघा. कल्प आणि काय दोन तीन प्रश्न आहेत. एक कल्प म्हणजे काय आणि कल्प किती मोठा आहे आणि युगे अठ्ठावीस आपण म्हणतो ना, युगे अठ्ठावीस म्हणजे नेमकं काय ते बघूया. आणि त्यानंतर हा आपला जो पांडुरंग आहे ना तो कधी आला आपण बघूया. तिन्ही प्रश्नाचे उत्तर बघूया आता. बघा कल्प म्हणजे कसं आहे बघा, कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग, चार युग आहेत. शांत ऐकला तर कळेल, लक्षात येते बघा. कृतयुग आहे सतरा लाख अठ्ठावीस हजार वर्ष, मगाशी पण झालेलं आहे, सतरा लाख अठ्ठावीस हजार वर्ष. त्रेतायुग आहे बारा लाख शहाण्णव हजार वर्ष आणि द्वापारयुग आहे आठ लाख चौसष्ट हजार वर्ष आणि आता कलियुग आहे चार लाख बत्तीस हजार वर्ष. या सर्वांची मिळून बेरीज केली तर त्रेचाळीस लाख वीस हजार होते. आणि सगळ्यांची बेरीज जर आकडा जर केला महाराज तर नऊच येतो सगळ्यांचं. सतरा सतरा अठ्ठावीस, बारा शहाण्णव, आठ चौसष्ट, आठ बत्तीस, चार बत्तीस आणि त्रेचाळीस लाख वीस हजार. सगळ्यांची बेरीज, गाडीची बेरीज करतो तसं नऊच येतं. असो, नऊ म्हणजे काय? नवाचा अधिकार. नवाचा अधिकार म्हणजे काय? परब्रह्माचा अधिकार. मग काय की हे एक महायुग म्हणायचं याला, कळलं? एक महायुग, दोन महायुग, तीन महायुग, चार महायुग, असे पाच सहा सव्वीस सत्तावीस महायुग आतापर्यंत संपली. कशातली? ह्या मन्वंतरातली. कुठल्या मन्वंतरातली? ह्या वैवस्वत मन्वंतरातली. आता कल्प म्हणजे काय? कल्प हा एवढा मोठा वराह कल्प. आता हा कल्प चालू आहे, त्याचं नाव काय? वराह कल्प चालू आहे. त्या वराह कल्पामध्ये जसं वर्ष असतं ना, वर्ष, वर्षामध्ये किती महिने असतात? बारा महिने. तसं ह्या कल्पामध्ये चौदा मन्वंतर आहेत. किती आहेत? चौदा मन्वंतर. बारा महिने चौदा मन्वंतर. तसं एक पहिला महिना जानेवारी संपला, तसं पहिलं मन्वंतर संपलेलं आहे. दुसरं मन्वंतर चौथं, पाचवं, सहा, सहा मन्वंतर आतापर्यंत संपले आहेत. सातवं मन्वंतर चालू आहे. त्या सातव्या मन्वंतराचं नाव आहे वैवस्वत मन्वंतर. कॅलेंडरात पंचांगमध्ये असतं बघा महाराज, वैवस्वत मन्वंतर एक कलियुगे भरतखंडे जम्बूद्वीपे दंडकारण्य देशे नर्मदातीरे श्री शालिवाहन एकोणीसशे आता चव्वेचाळीस आहे. मग असा हा भाग आहे बघा की ह्या मन्वंतरातलं, वैवस्वत मन्वंतरातलं बघा की अठ्ठावीस महायुग आतापर्यंत संपले. अठ्ठावीस महायुग, अठ्ठावीस म्हणजे आता कलियुग चालू झालेला आहे, म्हणून म्हणतात त्याला युगे अठ्ठावीस. म्हणून नामदेव महाराज म्हटले काय, कधी आलेले पांडुरंग? युगे अठ्ठावीस विटेवरी उभा. आपण तर ऐकतोय पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले का, बरोबर आहे ना? पुंडलिकाने वीट फेकली कधी? सहाव्या शतकामध्ये. मग सहाव्या शतकात आता चौदाशे वर्ष झाली. हे द्वैत रूपाने झालं. कशा झालं? हे द्वैत रूपाने झालं. पण नामदेव महाराज काय म्हणतात, युगे अठ्ठावीस तेव्हा आलेला आहे. आता युगे अठ्ठावीस म्हणजे किती वर्ष झाली? त्रेचाळीस लाख वीस हजारचे एक, असं अठ्ठावीस युग संपली.
म्हणजे आता कलियुग चालू आहे त्यातलं. म्हणजे बघा तीस कोटी वर्ष संपली आतापर्यंत. मग तीस कोटी वर्षापूर्वी आलेलं आहे का? मग त्याच्यापुढे माऊली काय म्हणतात ना ते काय, नाही युगे अठ्ठावीसाचे नाही आज कालचे. माऊली लहान वयानं, पण बघा ज्ञानाने माऊली मोठी नामदेव महाराजपेक्षा. मग नामदेव महाराज नतमस्तक झाले माऊलींच्या चरणी आणि काय म्हटले, जेव्हा नव्हते चराचर, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. तेव्हा पंढरपूर होतं, पण जेव्हा नव्हते चराचर,
जेव्हा नव्हते चराचर, जेव्हा नव्हते चराचर, जेव्हा नव्हते चराचर, जेव्हा नव्हते चराचर, दया होते पंढरपूर, दया होते पंढरपूर, दया होते पंढरपूर, जेव्हा होते पंढरपूर, जेव्हा होते पंढरपूर, जेव्हा होते पंढरपूर.